नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला असून सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवार यांनीही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मान्यता दिली आहे. तब्बल 165 आमदारांचा फडणवीसांच्या नावाला पाठिंबा मिळाला आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी फडणवीसांवर येणार निश्चित. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी शिंदे यांना नव्या सरकारच्या स्थापनेपर्यंत कार्यवाहक मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळण्याचे आदेश दिले आहेत. महायुतीचा फॉर्म्युला, मंत्रिपदे ठरली स्पष्ट. भाजपाला 25 ते 27 मंत्रिपदे, शिंदे गटाला 10 ते 12 मंत्रिपदे, अजित पवार गटाला 7 ते 9 मंत्रिपदे. यावेळीही राज्यात 2 उपमुख्यमंत्री असण्याची शक्यता आहे. राज्यपाल विधानभवनात नव्या सरकारची स्थापना करून मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाला शपथ देतील. फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री, राज्यात नवा अध्याय सुरू होणार.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.